नमस्कार मित्रांनो, आपल्या नवीन चॅनलमध्ये तुमचं मनापासून धन्यवाद. मित्रांनो, यात्रेमध्ये आहे आणि यात्रेमध्ये लय जणांची कॉल आली की उद्याचा व्हिडिओ बनवा. मित्रांनो, उद्या हिंदकेसरी मैदान विरकरवाडीचं अतिशय जबरदस्त तुफानी मैदान पार पडणार आहे. आणि मित्रांनो, उद्याचं फेरं म्हणलं तर कन्फर्म साहेबांचं फेरं झाल्यात. आणि मित्रांनो, सांगायचं तात्पर्य एवढंच की मित्रांनो, उद्या अतिशय सुंदर मैदान पार पडणार, पण उद्याच्या नामांतिक सगळ्या जोड्या बघायला भेटणार आहेत. आणि आपल्याला यूट्यूब चॅनलवाले असेल तर मित्रांनो, आम्हाला एवढं माहिती असते की उद्या मैदान किती वाजता चालू होणार आहे, लॉट्स कधी पडणार आहेत आणि मित्रांनो उद्या मैदान किती वाजता चालू होईल. मित्रांनो, उद्या कमी कमी आठ वाजता मैदान चालू होणार आहे. उद्या आठ वाजता मैदान चालू होणार आहे आणि लवकर लवकर पावसाच्या आधी आपल्याला पाच साडेपाचच्या आसपास फायनल घ्यायचा आहे. आणि उद्या विरकरवाडीचा एक नंबरचा हिंद केसरी कोण होणार मित्रांनो, बघूया आपण. पेहरं सांगतोय त्यातले कन्फर्म उद्याच्याला पेहरं किती होत्यात. उद्याचं पेहरं आपण सांगणार आहे मित्रांनो चार ते पाच. बघूया उद्यातलं कन्फर्म कसं होणार आहे तुफानी पेहरं. मित्रांनो, आपला नवम हिंदकेसरी बकासूरचा पेहरा मित्रांनो उद्या अतिशय जवळ गर्णिकेचा राजा आणि बकासूर ही जोडी उद्या शंभर टक्के पळू शकते. का आता मित्रांनो, ही जोडी लय दिवस झाली पळाली नाही आणि ह्या दोघांनी बी भरपूर स्पीड आहे. तर मित्रांनो, उद्याच्या पेहरामध्ये म्हणजे सांगतो लखन आणि मथुर, मथुर मथुरनं बी भरपूर गॅप घेतला आहे आणि मथुर बी उद्याच्याला लखन सोबत पळू शकतो मित्रांनो. मित्रांनो, तिसरा म्हणलं तर आपला बुलढाणा एक्सप्रेस बाब्या आणि सर्जा ही जोडी पुन्हा एकदा आपल्याला दिसू शकते उद्या हिंदकेसरी मैदानात. विरकरवाडीच्या मैदानात पुन्हा एकदा ही तिसरी जोडी आपल्याला अतिशय तुफानी जोडी बघायला भेटेल मित्रांनो. मित्रांनो, चौथा म्हणलं तर उद्या जलवा, किल्ले मच्छिंद्रगडांचा बबलू चाचांचा जलवा आणि महिब्या ह्या जोडीला बी भरपूर स्पीड आहे. ही बी उद्याच्याला मित्रांनो आपल्याला बघायला ही जोडी भेटणार आहे. मित्रांनो, कॉकटेल, मित्रांनो कॉकटेल आणि पुन्हा एकदा गर्णिकाचा राजा ही बी जोडी दिसू शकते आपल्याला. मित्रांनो, राहिला बावीस अकरा पिस्टन. पिस्टनचा पेहरा मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, भोंगान पिस्टन ही गाडी मिळून पळू शकते. अतिशय तुफानी जोडी, एका लेवलची बैल आहे ती. आणि बावीस अकरा पिस्टन आणि भोंगा ही जोडी बी अतिशय सुंदर पळेल मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. मित्रांनो, बघू शकतो यात्रेत आमचा फुलांचा व्यवसाय चालू आहे. यात्रेमध्ये आहे तर लय जणांचे मला मेसेज कॉल आले की दादा उद्याचे आमचे विरकरवाडीच्या मैदानासारखे एक व्हिडिओ बनवायचे आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ अतिशय भन्नाट झाला आहे. मित्रांनो, प्लीज यार सबस्क्राईब, लाईक आणि कमेंट करा. धन्यवाद.